बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत असून त्याच्या निषेधार्थ sindhudurg जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज ओरोस जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन छेडण्यात आले. माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत निषेधाचे फलक झळकावत बांगलादेश सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. तसेच हिंदूच्या सन्मानासाठी केंद्र सरकार व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने यावर कठोर भूमिका घेण्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहेत. तेथील मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. हिंदू महिलांवर देखील अमानवीय पद्धतीने अत्याचार होत आहेत. ही बाब अत्यंत दुःखदायक असून sindhudurg जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या घटनेचा आम्ही निषेध करीत आहोत. केंद्र सरकार व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने याची दखल घेऊन बांगलादेशामध्ये हिंदूच्या मूलभूत मानवाधिकाराचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी पत्राद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार सिरसाट, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, kudal तालुका प्रमुख राजन नाईक, संघटक बबन बोबाटे, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, उपनेत्या जान्हवी सावंत, गणेश गावकर, नागेश ओरोसकर, गंगाराम सडवेलकर, सचिन सावंत, बंडू ठाकूर, बाबी जोगी, छोटू पारकर, अवधूत मालनकर, सचिन काळप, सागर भोगटे, अमित भोगले, संतोष परब, धीरज मेस्त्री, योगेश तावडे, सुशील निबरे, रवी कदम, सचिन ठाकूर, सुनील कदम, सिद्धेश मांजरेकर यांसह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
बांगलादेश सरकार, बांगलादेश सरकार, बांगलादेश सरकार.
बांगलादेशवर हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा.
आवाज कुणाचा? वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम सब हम सब.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.